नमस्कार मित्रांनो, आपण नाही का शुगर या बिमारीवर थोडीशी माहिती घेणार आहोत. कारण की नाही शुगर झाले की नाही का माणूस नाही का असा खचून जातो, त्याच्या प्रत्येक अवयवावर नाही का शुगरचा परिणाम होतो. मग शुगर झाली की त्याला चक्कर फिक्कर यायला लागते आणि मग अशा वेळेस आपण काय करतो, एमडी मेडिसिनचा सल्ला घेतो आणि शुगर कंट्रोल करण्यासाठी काही गोळ्या घेतो. आता गोळ्या घेतल्यानंतर नाही का शुगर व्यवस्थित लेवलला राहते. आता शुगर लेवलला राहते म्हणजे ती काय असं शरीराच्या बाहेर जात नाही ती शुगर, ती शरीरामध्येच कुठंतरी कोण्या साईडला तरी अशी कोपऱ्यामध्ये कुठंतरी आपल्या नाही का अवयवामध्ये ती साठवली जाते आणि बाकी आणि ती नाही का दिसत नाही, रक्तामध्ये ह्याच्यामध्ये दिसत नाही. मग आता ही दिसत नाही मग मग काय होतंय ते नाही का परिणाम नाही का बेकार बेकार होतात. त्याच्यामुळे नाही का तुम्हाला नाही का डोकं दुखायला लागतं, तुमचे मान दुखायला लागते, तुमच्या नाही का हात दुखायला लागतं, तुमच्या पायाची एखादी नस दाबल्यासारखी वाटते, तुमचे गुडघे दुखायला लागते, कंबर दुखायला लागते. मग यासाठी आपण पुन्हा नाही का एमडी मेडिसिन कडे जातो आणि नाही का मग पुन्हा नाही का ते एमडी मेडिसिन नाही का पेन किलर देतात. याच्यामुळे नाही का पुन्हा शरीरावरती नाही का त्याचा दुष्परिणाम भरपूर प्रमाणात होतो. मग त्याच्यानंतर नाही का ते जर तुम्ही जर पेन किलर रेग्युलर खात राहिलात तर तुमच्या किडनीवर परिणाम होतो. मग किडन्या आता बघा शुगर झालेल्या पेशंटच्या नाही का शक्यतो नाही का किडन्या जाण्याची शक्यता जास्त असते. मग आपण नाही का पेन किलर सतत सतत खाल्लं तरी बी नाही का तुमचं जे पेन होतं ते काय राहत नाही. मग अशा वेळेस नाही का पुन्हा एमडी एमडी सरांकडे जाऊ आणि पुन्हा नाही का तर ते म्हणतात बाबा तुम्हाला हे शुगरमुळे त्रास होतो, मग ह्याच्यासाठी काय करता येईल का, तर त्याच्यासाठी शंभर टक्के आपल्याकडे इलाज आहे. त्याच्यामध्ये नाही का तुम्ही जर ड्राय कपिंग थेरपी जर केली तर तुमच्या नाही का जे शरीरामध्ये जे टॉक्सिन आहेत, घाण टॉक्सिन, जे दूषित टॉक्सिन आहेत ते जर काढले तर तुमचं नाही का शंभर टक्के बेनिफिट होतं, हे मात्र निश्चित आहे. तर मग हे टॉक्सिन जर काढण्यासाठी नाही का जर कपिंग थेरपीला भेट दिली, प्रतीक्षा कपिंग थेरपीला भेट दिली तर तुम्हाला नाही का तुमच्या जीवनामध्ये नाही का नवचैतन्य, तुम्ही नाही का एक तरुण माणसासारखे होणार आहेत ह्याच्यामध्ये नाही. कारण की नाही का हे शरीरामध्ये नाही का ही आजची विद्या नाही, ही फार जुनी परम फार आयुर्वेदिक विद्या आहे. आप, आपल्या देशात नाही पण ह्या नाही का हे जी कपिंग थेरपी आहे का ही नाही का जागतिक थेरपी आहे. आणि हे नाही का अमेरिका, चीन, जपान असे मोठ्या मोठ्या देशामध्ये नाही का याची नाही का मोठे मोठे हॉस्पिटल आहेत. आणि त्याचंच एक आपल्याकडे सुद्धा नाही का गव्हर्नमेंटने ही कपिंग थेरपी नाही का चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये नाही का माझं शिक्षण सिव्हिल हॉस्पिटलला झालेलं आहे, त्याच्या त्याचे इतके बेनिफिट आहेत. मग तुम्ही ह्याच्यासाठी एक वेळेस नाही का प्रतीक्षा कपिंग थेरपी या क्लिनिकला भेट देऊन आपल्या नाही का जे शुगरचे आजार आहेत तर याच्यासाठी तुम्हाला नाही का चांगला इलाज होणार मात्र हे मात्र निश्चित आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.